नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ह्या वेळेचा आणि ह्या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून दक्षिण कोकण, केरळ आणि मुंबईच्या आसपासच्या भागात आणि अरबी समुद्रातील पश्चिम आणि उत्तर भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले आहे. त्यामुळे आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये काही भागात मुसळधार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज तारीख बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला सायंकाळचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या वातावरणामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण आणि पूर्व भागात ढगाळ स्थिती राहील. कर्नाटक राज्याच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज मध्य भागामध्ये बघायला मिळणार आहे. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आंध्र प्रदेश, गोवा राज्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणात राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोरबाच्या दक्षिण पूर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तर सायंकाळच्या वातावरणात महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा जिल्ह्याचा दक्षिणी परिसर या भागात ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये सायंकाळच्या वातावरणात जोरदार पावसाचा अंदाज सासवड, खेतपल्ले, शिवापूर, सोनापूर, लवासा, पुणे, वाघोली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राऊ, नार्वे, बोरी, भांबर्डे, मठ, शिरूर, शिक्रापूर, आळंदी या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, पाबळ, मलठण, कवठे, वाडा, मंचर, नारायणगाव, जुन्नर, ओतूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तसेच सातारा आणि रायगड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. खोपोली कसमातला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, नरेलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
घाटमाथ्याकडे शेणवा, खोटाले, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी, वाडा आणि परळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, सपाले, पालघर, मानोर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे या भागात हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यात समशेरपूर, तिरडे, डुबरे आणि नाशिक, देवळी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज नाशिकच्या या भागामध्ये सायंकाळच्या वातावरणात राहील. तर अहिल्यानगरच्या भागात अले आणि टाकळी ढोकेश्वर, बालवानी, पारनेर, सुपे, राळेगाव, सुरेगाव हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पारेगाव, सुद्रुक, बिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडाआष्टी, कर्जत, कुलधरणलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, खोंडे, सेलसेत, परांडा, इंदापूर, वांगी, केरण या भागात हलका पाऊस सायंकाळच्या वातावरणात राहील. तर सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज अहिल्यानगर, कुटगाव, शिरळ, माका, घोडेगाव आणि भक्तापूर, बनास, नेवासा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी प्रवरा, आश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालेकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाई सायंकाळच्या वातावरणामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर नाशिकचा परिसर निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, येवला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, निफाड, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, चांदवड, वणी, देवळा, कळवण, सौदाणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज ताहाराबाद, चोरवड, पिंपळनेर हलका मध्यम राहील. साक्री, चिंचखेड, चिंचवड, साक्री तसेच डोमकाई, टिटाणे, देवी, दुसाने, सुत्राणे, नंदुरबार मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे हलका मध्यम पाऊस तलोडा, अक्कलकुवा, शहादा या भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सांगवी, सुले, मालगाव, बरोळा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. सिंदखेडा, जैतपूर, घोडी, इसाले, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूळ, कुसुंबे या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जळगाव जिल्ह्यात सायंकाळच्या वातावरणात मुसळधार पावसाचा अंदाज जळगाव, धरणगाव, एरंडोल, कारोडे, चोपडा, आव्हाड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इतर भागात भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, बोहोड, भडगाव, पाचोरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. इलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूर, वैजापूरला मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लिंबे, जळगाव, बेडकीन, धाकेपाल, गंगापूर, दहीगावणे, पैठण, भक्तापूर, घोडेगाव, बनास, नेवासा, शिरळ, माका या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा मंगळूर, रामशेगाव, छोटा, वारीगावारी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, गोलापांगरी, जालना, बदनापूर ते मध्यम स्वरूपात राहील. दाभाडी, हंसाबाद तसेच सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. बीड, गौरे, माजलगाव, वडवणी, तळेगाव, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, धारुकेश हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील.
धाराशिवच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. कळंब, माझा, तारखेट, भुमलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. लातूर जिल्ह्यामध्ये औसा, लातूर, श्रांतपाल, उदगीर, मोरकी आणि बर्डापूर, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, गंगाखेड, पालम, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. नांदेड वाघाला बसमत, पूर्णा, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम हलका राहील. हिमायतनगर, उमरखेड, किनवट, ढाकणी, मोरचुंदीलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिम तसेच इनापूर, मागाव, मावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मंगळपी, कडसना, खेडा हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, लोणार, मेहकरलाई मध्यम स्वरूपात राहील. चिखली, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाजा खामगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, पिंपरीगाव, मोटाला बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागात हलका पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जमात, मासराखेड, अंद्रुणा, पातुर्डा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूरला मध्यम हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, बडनेरा, नांदगाव, आसेगाव, चांदूर बाजार इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. मोझारी, अरवी, आष्टी, कोडाली, काटोल, उमरी, सावरनेर, नागपूर जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड, वर्धा, जामणी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलका मध्यम राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, हिंगणघाटला मध्यम हलका राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोलसावली, चामोर्शी, घोट, आष्टी, एटापल्ली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्यात राहील. तसेच भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी आणि तसेच धर्मापुरी, असोली, कंधारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अरडाईल, गोतंगाव, पावणी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, लांजी, साखळीटोळा, देवरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये जबरदस्त राहील? तर रात्रीच्या वातावरणामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा मराठवाड्यातील नांदेड भागाला, लातूर आणि बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा मध्यम स्वरूपात राहील. सम्राटनगर, जाफराबाद इकडे मुसळधार स्वरूपात राहील. सिल्लोड, भोकरदन आणि हंसाबादला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. काचूर पाचूरला मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे अंबड, ईश्वरनगर या आणि वारीगावरी, रामशेगोशोटा, मंगरूळ इकडे जोरदार पावसाचा अंदाजा जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळी मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठ, मांजलगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारूर, के जलम, चौसाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव, गंगाखेडला तुफान पावसाचा अंदाजा बीड जिल्ह्याच्या या भागात राहील. धाराशिवमध्ये कळंब तारखेला मध्यम स्वरूपात रात्रीच्या दरम्यान राहील. लातूर जिल्ह्यात लातूर, घाटेगाव, औसा, खिंतोट इकडे हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिणेकडे ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. लातूर रोड, रुजुक, जळकोटले हलका मध्यम पाऊस राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे कवठा नरशीला हलका राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम, परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी मुसळधार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागामावलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, मडसूल, मंगळूर, कर्जनाखेडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिखली, खुदनापूर, घाटबोरीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात असून उत्तर भागामध्ये खामगाव, शेगाव, बाबरगाव, दिघी, नांद्रोणा, पिंपरी गवली मोठाला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, आळंदा, गोरेगाव तसेच खामगाव, शेगाव, बाळापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज दक्षिण भागात राहील. उत्तरेकडे अकोट, टेलोरा, हिरवाकड हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती जिल्ह्यात पावसाचा अंदाज हा नांदगाव, खंडेश्वर, अमरावती, बडनेरा, नांदगाव, आसेगाव, चांदूर बाजार मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडखेड, धारवा, रुई, जवई, पुसद, खंडाळा आणि उमरखेड, हिमतकर हिमायतनगर या भागात जोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज चामोर्शी, गोट, गडचिरोली या भागात राहील. गिरवाडा, मुरमगाव, धनोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान राहील. पुणे, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, धुळे, नंदुरबार, श्री छत्रपती संभाजीनगर, बीडचा काही परिसर हलका मध्यम पाऊस राहील. लातूर, धाराशिवच्याही दक्षिण भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज जबरदस्त नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आणि परभणी जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये कंधार, कौठा, जळकोट, देगलूर, रुदूर, लातूर जिल्ह्याचा काही परिसर वडवणी बुजुर्ग जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोंडलवाडी, धर्माबाद, पेटोंबरी, बैसना इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मुखेड, भोकरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आणि यवतमाळ जिल्ह्याकडे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, गजवाली, घुगस रोड, भद्रावती, कुटवाडा, मोरली, चारबकी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालय जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात पटणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, घाटंजी, करंजी जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, हिंगणघाटला जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, देवळी, कोल्हापूर, पलेगाव, बाबुलगाव, अमरावती जिल्ह्याचा आणि वर्धा जिल्ह्याचा काही परिसर जबरदस्त पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील.
तसेच भंडारा जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज. वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, करपसर या भागात राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये डोरली, कमळेश्वर, नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुरीकोकाटे, बुटीबोरी, तुळजापूर, बारबडी जबरदस्त पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, करपसर, बडेगाव, बिचवा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिर्रा, निपाणी, डोंगरी, गोबरवाईला जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर आणि तसेच पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जामखेड, कार्डा, आष्टी, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण जोरदार पावसाचा अंदाज राहील.